सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
हरामाचा माल खात नाही तो हमाल. माझ्या डोक्यावर जनतेच्या विकास कामांचा बोजा आहे, होय मी हमाल आहे, असे म्हणत महायुतीचे लोकसभेचे उमेदवार विनायक राऊत यांनी राणे कुटुंबियांना टोला लगावलाय. यावेळी राऊत यांनी चौफेर टोलेबाजी केली. पाहुयात काय म्हणाले विनायक राऊत.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
ही खासदारकी, या खासदारकीचा मिजाज, खासदारकीची घमेंड किंवा खासदारकीचा तोरा ह्या विनायक राऊतच्या शरीरामध्ये कधी भिनला नाही आणि पुढच्या पाच वर्षांमध्ये सुद्धा भिनला भिनणार नाही. माझ्या आई वडिलांनी जसं मला घडवलं, बाळासाहेबांनी जसं आशीर्वाद दिलं, आज भगवंताच्या कृपेने माझी मुलं सुद्धा तशीच आहेत. माझी मुलगी तुमच्यामध्ये येऊन बसली आहे. तुम्हाला ठीक आहे, तिला काय तुम्ही ओळखत नाही आणि तिने काय खासदारकीच्या खासदार साहेबांचा मी मुलगी आहे असा तोरा तिने कुठे दाखवलेला नाही. मुलगा सुद्धा तसाच काम करतो. एक सामान्यातल्या सामान्य कुटुंबातली आम्ही मंडळी किती जरी आम्ही मोठे झालो तरी सुद्धा ह्या भूमीचे आम्ही सेवकच असणार, उपकार कर्त्यांचे आम्ही सेवकच असणार. आणि काय बोलतात समोरची मंडळी, शिव्या घालतात, घाल बाबा, तुला तोंडाने देवाने तुला तोंड दिलं शिव्या घालायला, आम्हाला देवाने तोंड दिलं हरिनाम गायला, हे दोघांमधला फरक आहे. आता काल परवा तर असं झालं, म्हणजे यांच्या शिव्या घालण्याच्या वेटिंग लिस्ट आहे त्याच्यामध्ये नंबर एक उद्धवजी ठाकरे आणि शिवसेना, नंबर दोन दीपक केसरकर, नंबर तीन विनायक राऊत आणि नंबर चार प्रमोद जयकर. दररोज सकाळी उठल्यापासून मी आता तर थैथैट तर खूपच आहे का सगळ्यांना वाटलं, आणि आता नाट्याची सभा बघितल्यानंतर विचारू नको, देवाला सुद्धा जागेवर ठेवणार नाही, देवाला पण नाही. आणि परवाच्या दिवशी तसाच राग काढला. काल आम्ही संपूर्ण देवगड तालुक्यात मध्ये होतो, देवगडच्या सभा सुद्धा असं प्रचंड प्रचंड सभा. परवाच्या दिवशी त्या देवगडच्या एका सभेमध्ये स्वतःचा गौरव म्हणजे अपक्ष राहिलेल्या त्या उमेदवाराने निलेश राणेने स्वतःचा उल्लेख केला, मी राजबिंडा माणूस आहे, रुबाब माझा आहे, माझ्या वडिलांचा रुबाब, माझ्या भावाचा रुबाब आणि माझा रुबाब, आणि हा शिवसेनेचा खासदार हमाल आहे म्हणे.
मी, मी त्याला म्हटलं, बाबा ही सद्बुद्धी झाली तुला की मला जे सुचलं नव्हतं ते मला सुचलं. मी हमाल जरूर आहे आणि माझ्या डोक्यावर हमालाचा जे ओझा आहे, बोजा जो आहे तो माझ्या मतदारसंघातल्या मतदारांचा बोजा आहे, उपकाराचा बोजा आहे हो माझ्या डोक्यावर. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी जे उपकार केले त्या उपकाराचा बोजा आजही नाही, मी त्याच्यातून उतराई झालेलो आहे. आणि म्हणून हमाली करत असताना ह माल, हरामाचा माल न खाणारा तो हमाल, प्रामाणिकपणे काम करणारा तो हमाल. त्यामुळे विनायक राऊतला हमाल म्हटलं तर मला दुःख नाही आहे. आणि आयुष्यभर त्या कोकणातल्या भूमीची सेवा करण्याचं ओझ ह्या माझ्या डोक्यावरून हमाली करण्याचं भाग्य भगवंता तू मला दे, रामेश्वरा तू मला दे, तुझं नाम संकीर्तन गाण्याचं, तुझं भजन करण्याची एक हे असं माझ्या हृदयामध्ये असू दे.